नमस्कार, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी तीन ते चार बटाटे शिलून त्याचे जाडसर असे काप करून कुकरमध्ये घालून घेतलेले आहे. थोडं पाणी घालून झाकण लावून कुकर मी घेणार आहे गॅसवर ठेवून. आता याच्या तीन ते चार शिट्ट्या होतात तोपर्यंत पालक घेणार आहे जाडसर असा कापून. तर पालक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे, त्यामुळे थोडा जाडच कापून घ्यायचा आहे. कापून झाला की मस्त असा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतला की घ्यायचा आहे कुक मिक्सरमध्ये घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये मी तीन ते चार लसूणच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. तर आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये घेतलेलं आहे हिरवी मिरची आणि पालकची पेस्ट घालून त्यामध्ये चवीनुसार मीठ, पांढरे तीळ आणि ओवा मस्त असा हाताने रगडून घालून घेतलेला आहे. तर पाणी आपल्याला आधीच घालायचं नाही आहे, नंतर गरज पडली तरच पाणी घ्यायचं आहे. तर जेवढी मी पेस्ट टाकली होती तेवढ्या पेस्टमध्येच मस्त अशी कणिक मळून झालेली आहे. तर झाकून ठेवूयात दोन ते तीन मिनटं. तोपर्यंत घेऊ मी इथे दोन कांदे व एक टोमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा मी ठेचून घेणार आहे. तर इथे कोथिंबीर घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून नंतरच बारीक चिरून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर कोथिंबीर चिरून घेतली की मी इथे एका भांड्यामध्ये ग्रीन पीस वाटाणा काढून घेतलेला आहे. तुम्ही त्याऐवजी फ्रेश ताजा वाटाणा किंवा भिजत घालून तो बटाट्यासोबत उकडायला लावू शकता. तर गरम पाणी घालून घ्यायचं आहे, कारण फ्रीझरमध्ये ठेवलेला होता, साईडला ठेवून घेतला आहे. आता बटाटे पण मस्त असे शिजलेले आहेत, तर चेक करून घेऊयात, अगदी मऊ झालेले आहेत. आता कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी छान तडतडून घेतली की कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि नंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून छान असं हे परतून घ्यायचं आहे. थोडं परतून झालं की परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालून घ्यायचं आहे ठेचून घेतलेला आलं आणि लसूण. तर थोडा वेळ छान परतून घेतलं की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि छान असं हे मिश्रण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. परतून झालं की यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला, त्याऐवजी कांदा लसूण मसाला किंवा घरगुती मसाला तुम्ही वापरू शकता. तर अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर मी इथे घेतलेली आहे, एक चमचा मीठ आणि कोथिंबीर घालून थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि मस्त असं हे परतून घ्यायचं आहे. तर आता परतून झालं की जो वाटाणा आपण ठेवून घेतला होता त्यातलं पाणी काढून वाटाणा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असं हे थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी आपण परत घालून घेणार आहोत आणि मस्त असं हे मिश्रण थोडा वेळ परतून घेणार आहोत. छान अशी उकळी फुटली की यावर आपण झाकण ठेवून हे एक ते दोन मिनटं छान असं शिजवून घेणार आहोत, कारण जो वाटाणा आपण यामध्ये घालून घेतला होता तो शिजवलेला नव्हता, म्हणून हे आपण एक ते दोन मिनटं शिजवून घेऊयात. बटाटा छान असा स्मॅश करून घ्यायचा आहे, एकदम बारीक आपल्याला यामध्ये जाडसर असा बटाटा ठेवायचा नाही आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं हे जो वाटाणा होता हा पण शिजलेला आहे आणि मिश्रण पण आपलं मस्त असं तयार आहे आणि तेल पण छान असं सुटलेलं आहे. तर आता स्मॅश करून घेतलेला बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि थोडं पाणी घालून हे मिक्स करून घेऊयात. तर पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकून घ्या आणि पाणी टाकता वेळेस गरम पाण्याचाच वापर करा. तर आता टेस्ट करून बघा आणि नंतरच मीठ घालून घ्या गरज असेल तर, कारण आपण आधी भाजीमध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. तर आता छान उकळी फुटली की यामध्ये थोडी कोथिंबीर घालून भाजी आपली मस्त गरम गरम तयार होते. तर आता मस्त असे मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ कुकरमध्ये घालून झाकण लावून घेतलेलं आहे. एक ते दोन शिट्ट्या होतात तोपर्यंत मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आपली कणिकही छान अशी मऊ झालेली आहे. थोडा तेलाचा हात लावून कणिक मऊ करून घ्यायची आहे आणि आता याचे घेणार आहे मी गोळे तयार करून. तर ज्या आकाराच्या पुऱ्या बनवायच्या आहेत त्या अंदाजाने गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि मस्त अशा पुऱ्या ह्या लाटून घ्यायच्या आहेत. तर पुरी लाटताना आपण थोडं तेल वापरून घेऊयात, जेणेकरून पुऱ्या मस्त अशा लाटल्या जातील. तर पीठ पण वापरू शकता, पण पीठ ज्यावेळेस आपण पुऱ्या तळतो त्यावेळेस तेल थोडं काळं होतं, त्यामुळे तेलच लावून मस्त अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर गरम गरम तेलामध्ये आता ह्या पुऱ्या मी तळून घेणार आहे. छान अशा लालसर होईपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर पुऱ्या गरमागरम तयार आहेत. तर मस्त असा भात, पुरी भाजी, आहा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.